राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने 5 हजार आदिवासी कलाकारांना गुलाबी कपड्यांचे वाटप. सातपुड्यातील अतिदुर्गम भागात राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या अजिंक्य घड्याळ युवा संवाद उपक्रम अंतर्गत आदिवासी संस्कृतीचे जतन करत आपली पारंपरिक कला जोपासणाऱ्या, आपले लोककलेच प्रदर्शन करणाऱ्या, सातपुड्यातील अतिदुर्गम भाग समजल्या जाणाऱ्या आणि मध्य प्रदेश सीमेलगत असलेल्या 17 गाव आदिवासी पाड्यात राहणाऱ्या कलाकारांना राष्ट्रवादी युवक काँग्रेस अजित पवार गटाचे युवक जिल्हाध्यक्ष सीताराम पावरा यांच्या वतीने 5000पेक्षा जास्त कलाकारांना गुलाबी कपड्यांचे वाटप करण्यात आले. अक्राणी तालुक्यातील तोरणमाळ परिसरात असलेल्या या भागात राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने अजिंक्य घड्याळ युवा संवाद कार्यक्रम राबवण्यात आला. त्याचबरोबर नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या असल्याची माहिती परिसरातील लोकप्रिय युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सीताराम पावरा यांनी दिली.
बघा, स्वातंत्र्यानंतर आमचे जे 17 गावं आहेत तोरणमाळ भागामध्ये, 17 गावामध्ये पहिलं गाव खडकी, झापी, फलाई, कुंड्या, सिंदीदिगर, भादल, बाबरी, उडद्या, सावरेली खडा असे आमचे जवळपास 74 पाडे आहेत. 74 पाड्यामध्ये ही लाईट व्हायला पाहिजे अशी माझी, मी सरपंच असताना, तोरणमाळचा सरपंच असताना मी मागणी केलेली होती. त्यावेळेस ऊर्जामंत्री माननीय श्री बावनकुळे साहेब होते आणि ती मागणी त्यांनी मान्य केली आणि आता या महायुती सरकारने मंजूर केलेलं आहे. आणि नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री साहेब अनिलदादा पाटील यांचं आम्ही खूप मनापासून अभिनंदन करतो की या भागासाठी 10 करोड रुपये 33 केव्ही कशी बनेल आणि या सगळ्या लोकांना लाईट मिळेल याच्यासाठी त्यांनी 10 कोटी रुपये दिलेले आहेत. प्रथमतः मी त्यांचा संपूर्ण महायुती सरकारचं आभार मानतो आणि राष्ट्रवादी युवकतर्फे आम्ही एक संकल्पना तयार केली की या भागामध्ये स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदा आम्हाला हेलिकॉप्टर किंवा छोटं विमान आम्हाला बघायला मिळणार आहे. तर आम्ही राष्ट्रवादी युवक काँग्रेसतर्फे आम्ही संकल्पना राबवली की या भागामध्ये जे 32,000 लोक आहेत, त्याच्यापैकी आम्ही 5 ते 6 हजार लोकांना गुलाबी वादळ जे आजपर्यंत महाराष्ट्र राज्यामध्ये चाललेलं आहे, त्या गुलाबी वादळाला आम्ही अजितदादांच्या स्वागतासाठी आदिवासी पाड्यातील संपूर्ण जे 5 ते 6 हजार कलाकार आहेत, ते अजितदादांच्या स्वागतासाठी आम्ही सगळ्यांना ड्रेस, कपडे देऊन आम्ही अजितदादांची तयारीसाठी जोरात लागलेलो आहेत.
अशा तर या भागामध्ये हा जो PMJSYचा जे आत्ता आपण प्रवास करीत आलो, या रस्त्यासाठी आम्ही 18-18 तास जेलमध्ये सुद्धा होतो. माननीय श्री दिल्लीचे मुख्यमंत्री. आत्ता आपण ज्या ठिकाणी उभे आहेत, या ठिकाणी हॉस्पिटल उभारलेलं आहे. करोडो रुपये खर्च करून हॉस्पिटल उभारतात, परंतु या हॉस्पिटलमध्ये येण्यासाठी खेरवानीहून जर 10 किलोमीटर पायी पायी येत असेल, तर हे हॉस्पिटल काय कामाचं? असे आम्हाला प्रत्येक वाडेपाडे जोडण्याचे हे मेन मुद्दे असेल, पाणी आणि मेन पाड्यापाड्यावरचे रस्ते असतील, लाईट असतील, या मुद्द्यावर आम्ही ठाम आहोत, राहणार, मागणार आणि नाही दिले तर हिसकून घेणार सरकारकडून. एवढी आपण या भागातील सर्व आदिवासी बांधव या आतापासूनच तयारीला लागलेले आहेत.